खंडाळा तहसील कार्यालयात नागरी सुविधा केंद्रामध्ये सेतू चालकाने अतिरिक्त शुल्क मागितल्याप्रकरणी चक्क कपडे गहाण ठेवल्याची घटना. खंडाळा तहसील कार्यालय खंडाळा येथील नागरी सुविधा केंद्र व सेतू केंद्र या ठिकाणी अर्जदार अविनाश शिवाजी पाटील राहणार लोणंद तालुका खंडाळा यांचे मार्फत ऐपतदार दाखला देणेकामी त्यांचा मित्र श्री यशवंत दनाने दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय खंडाळा या ठिकाणी सेतू चालक मुकेश बाळू सपकाळ व आदिनाथ हरिदास देवकाते यांच्याकडे आले असता सदर दोन्ही व्यक्तींनी त्यांना एक हजार रुपयांची मागणी केली. मागणी करण्याचे कारण असे की सही करणारे तहसीलदार यांना व मुकेश सपकाळ यांस प्रत्येकी पाचशे रुपये सदर व्यक्तीने देणे लागत असल्याने सदर रक्कम त्यांच्याकडे उपलब्ध नसल्याकारणाने श्री यशवंत दनाने यांनी अंगावरील कपडे सदर गहाण खतान्वये सेतू सुविधा केंद्र खंडाळा चालक मुकेश सपकाळ व आदिनाथ देवकाते यांच्याकडे एक हजार रुपये ने गहाण ठेवून गहाणखत करार हा त्यांनी आज रोजी सत्यप्रतेवर केला आहे. याच कालावधीत दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस ते सोळा आठ दोन हजार चोवीस अखेर सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत ग्राह्य राहील. या कालावधीमध्ये सदर एक हजार रुपये शुल्क न दिल्याप्रकरणी एक तास शंभर रुपये प्रमाणे व्याजदर आकारण्यात येईल असेही मुकेश सपकाळ यांनी सांगितले. त्यांनी सदरचा करार करण्याचा अजब प्रकार खंडाळा तालुक्यात घडून आला आहे. तरी याबाबत मुकेश बाळू सपकाळ यांच्या विरोधात तालुका स्तरावरून विविध विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक तसेच इतर नागरिकांनी अतिरिक्त शुल्क घेत असल्याप्रकरणी तहसीलदार खंडाळा यांच्याकडे विविध प्रकारे तक्रार अर्ज दाखल केले आहे. मात्र त्याच्या आज तागायत कोणताही पाठपुरावा अथवा संबंधित आवारामध्ये कोणतीही कार्यवाही झालेली झालेली दिसत नाही. तसेच याचे कुठे लागेबंद आहेत किंवा कसे याचा तपास करणे गरजेचे आहे. यावर नव्यानेच नियुक्त झालेले प्रांत वाई काय कारवाई करतील याचा अंदाज नागरिक लावत आहेत.
नमस्कार, मी यशवंत निवृत्ती दनाने, माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्र खंडाळा तालुका अध्यक्ष. माझ्या एका मित्राचे ऐपतदार दाखला खंडाळा तहसील कार्यालय सेतू आस्थापनाकडे मागील आठ दिवसापासून प्रलंबित आहे. तर सदर सेतूचालक मुकेश बाळू सपकाळ नामक या इसमाने मी एक हजार रुपये त्यास लाच न दिल्या कारणाने त्याने माझा दाखला प्रलंबित ठेवला आहे. आज रोजी तहसील कार्यालय खंडाळा येथे आलो असता तहसीलदार साहेब यांनी त्याच्यावर क्युरी काढली आहे की दाखल्याचा फॉर्मॅट तपासून चर्चेसाठी येणे अशी क्युरी आणि टिप्पणी शेरा सदर अर्जाच्या म्हणजेच की ऐपतदार दाखल्याच्या एफ सीवरती मारला होता. तर तो एफ सीवरचा दाखला मला तो दाखवून तो मला म्हटला की साहेबांना एक हजार रुपये न दिल्या कारणाने सदर दाखला तुझा क्युरीमध्ये काढला आहे. तर याच अनुषंगाने आज रोजी मी माननीय निवासी नायब तहसीलदार सो यांच्याकडे गहाणखत करून मी माझी कपडे एक हजार रुपये माझ्याकडे उपलब्ध नसल्या कारणाने मी माझी कपडे संबंधित सेतू विभाग यांच्याकडे पाच दिवसासाठी गहाण ठेवत आहे. तरी संबंधित प्रशासनाने याची खात्री करावी व संबंधित सेतू चालक मालक यांच्यावर तात्काळ कारवाई करावी एवढीच माझी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.